तीर्थाचे धुरे, जिये का माता पितरे, तया सेवेसे कीर शरीरे लोन किजे. आई बापाची सेवा हीच परमेश्वराची सेवा आहे. म्हणून आई बापाला, म्हातारपणी आई बापाला तुमची गरज भासते, म्हणून आई बापाला आपण जीव लावलं पाहिजे, त्यांना सांभाळलं पाहिजे. म्हणून लेकीचं आणि बापाचं एक अतूट नातं आहे, लेकाचं आणि बापाचं एक अतूट नातं असतं. परंतु लेकापेक्षा लेक बापाच्या जास्त जवळ असते, कारण 9 महिने 9 दिवस आई ओझं वागवते आणि जन्म दिल्याच्या नंतर एखादी मुलगी जन्माला आली ना, तर आईपेक्षा जास्त प्रेम बापाचं पोरीवर असतं, कारण ती आईची लेक असते, परंतु लेक बापाचं काळीज असते, काळीज. आणि ज्या दिवशी हे काळीज दुसऱ्याच्या घरी जातं ना, हंबरडा फुडून बाप रडत असतो. हे लेकाचं, लेकीचं आणि बापाचं अतूट असं नातं असतं बघ. सगळ्या लेकी तुम्हाला माहित आहे, तुमची प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी व्हावी, माझ्या लेकीला कुठल्या गोष्टीची कमी पडू नये, तिच्या आवडीची दिवाळीला साडी घेतली पाहिजे, रक्षाबंधनला तिच्या ताटात नाही 10 रुपये तर किमान 50 रुपये तरी टाकले पाहिजे, ही अपेक्षा एका बापाची असते. पण ज्या दिवशी रक्षाबंधनला आणि दिवाळीला आणि प्रत्येक सणाला ज्या दिवशी बाप नसेल ना, त्या दिवशी ती पोरगी, तिची सासूरवाशीन पोरगी, तिची शेजारची बाई जर म्हणली ना, बाई अगं तुला जायचं नाही का माहेरी, त्यावेळेस ती पोरगी सांगते, माहेरी जाऊन करूच काय, माझा जन्म झाला आणि माझी आई देवाघरी गेली ग. माझ्या बापानं मी एक दिवसाची असल्यापासून माझ्या बापानं मला दूध पाजलं, मला आंघोळ घातली, मला न्हाऊ घातलं, मला खाऊ घातलं, मला शाळेत माझ्या बापानं नेऊन सोडवलं, मी मोठी झाले, माझं लग्न करून दिलं, पण आजही तळ हाताच्या फोडाप्रमाणे त्या बापानं मला जपलं ग. परंतु आज सणाला जाऊन करू काय, कारण माझा बापच त्या घरात नाही ग, माझा बापच त्या घरात नाही, मी कुणासाठी जाऊ? आणि त्या बापाची व्यथा सांगून पोरीच्या डोळ्यात पाणी येतं. माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटितोया. गोष्ट बापाची सांगताना उरी हुंदका दाटितोया. गोष्ट बापाची सांगताना त्याच्या फाटक्या सदऱ्याला कशी ठिगाळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. मला कसस होत या कुणी बाबा म्हणिताना, मला कसस होत या कुणी बाबा म्हणिताना, उरी हुंदका दाटितोया. गोष्ट बापाची सांगिताना उरी हुंदका दाटितोया. गोष्ट बापाची सांगताना. अगं, बापाची गोष्ट सांगताना उरामध्ये हुंदका दाटतो ग माझ्या. जाऊन करू काय, तो बापच आज जगा.